आष्टी शहरामधील अल्पवयीन वाहन चालकावर पोलिसांनी कारवाई केल्या आहेत. यामध्ये तीन पालकांकडून पंधरा हजार रुपयाचा दंड वसूल देखील केला आहे. अल्पवयीन मुलांच्या हातात वाहन देत असाल तर आता सावध होण्याची गरज आहे. पुणे अग्रवाल प्रकरणानंतर राज्यातील पोलीस ॲक्शन मोडवर धडक कारवाई करत आहेत. विनापरवाना अल्पवयीन वाहन चालकामुळे त्यांच्यासह मार्गावरील इतरांचे जीव देखील धोक्यात येऊ शकतात. त्यामुळे हा मुद्दा प्रकर्षाने समोर आला आहे. अल्पवयीन मुलांच्या हातात वाहन देणाऱ्या पालकावर कठोर कारवाई करण्याची तरतूद कायद्यात आहे. आष्टी शहर वाहतूक शाखा ॲक्शन मोडमध्ये आली आहे. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यात दिल्याप्रकरणी तीन अल्पवयीन मोटरसायकल चालकांच्या पालकांकडून पंधरा हजार रुपयाचा दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलांनी वाहन चालवण्याचे प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढले आहे. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्याचे प्रशिक्षण दिलेले नसते. वाहतुकीच्या नियमांची कसलीच माहिती नसते. तसेच तरी देखील पालकांकडून त्यांना वाहन चालवण्यास दिले जाते. मात्र ज्यामुळे अपघात होऊन रस्त्यावर चालणाऱ्या निरपराध लोकांसह इतर वाहनधारक व स्वतः अल्पवयीन वाहन चालकाची जीवितहानी होते आणि मोठी दुखापत हो होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे हा मुद्दा प्रामुख्याने समोर आल्याने आष्टी पोलीस ॲक्शन मोडवर आले आहे. आज सकाळी उपविभागीय अधिकारी अभिजित धाराशिवकर व पोलीस निरीक्षक संतोष खेतमाळस यांना आष्टी शहरात तीन वाहन चालक अल्पवयीन असताना देखील वाहन चालवताना आढळून आले. तीन वाहन चालकावरती चार एक एकशे एक्क्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती आष्टी पोलिसांच्या वतीने आज मंगळवार दिनांक चार जून रोजी दुपारी चार वाजता दिली आहे. सदर कारवाई उपविभागीय अधिकारी अभिजित धाराशिवकर, पोलीस निरीक्षक संतोष खेतमाळस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नामदेव धनवडे, पोलीस कॉन्स्टेबल विलास गुंडाळे आदींनी केले आहे. सदर कारवाई ही ही त्या अल्पवयीन तीन मुलावर कारवाई करण्यात आलेली आहे.